पाहून कुणाचा विश्वासच बसणार नाही की इतक्या कमी वेळेत अतिशय सोप्या पद्धतीने खूपच टेस्टी असा उत्तप्पा आपण घरच्या घरी मनात येता क्षणी बनवू शकतो. हो, खरंच आजची ही रेसिपी इतकी सोपी आहे आणि झटपट होणारी आहे की कितीही कंटाळा आलेला असला तरी हा असा उत्तप्पा बनवायला कोणीही नाही म्हणणार नाही. अतिशय कमी कष्टात कमी साहित्यात कसलीही पूर्वतयारी न करता, म्हणजे न भिजवायचं टेन्शन आणि नाही दळायचं झंझट, कोणताही पसारा न घालता खूपच सहजपणे हा दिसायला आकर्षक, मोहक, चवीला अप्रतिम असणारा उत्तप्पा आपण बनवणार आहोत. नमस्कार, मी Deepali, cook with Deepali YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया झटपट उत्तप्पा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. झटपट उत्तप्पा बनवण्यासाठी आपण घेऊया एक मूठ फ्रेश बारीक चिरलेली कोथिंबीर, एक गाजर बारीक चिरलेला, एक बारीक चिरलेला कांदा आणि एक बारीक फोडी केलेला टोमॅटो. आता हे सर्व साहित्य या पातेल्यात टाकूया. यानंतर यात टाकूया एक छोटा चमचा ओवा. हा ओवा आपण असा तळहातावर चोळून क्रश करून मग पातेल्यात टाकूया. चवीनुसार मीठ टाकूया. ओवा टाकल्यामुळे मी इथे एक्स्ट्राचे तिखट नाही टाकलेले. तिखटाच्या स्वादासाठी ओवा पुरेसा आहे. छान मिक्स करूया. आवडीनुसार इथे तुम्ही लाल तिखट टाकू शकता. लहान मुलांना हा उत्तप्पा प्रचंड आवडतो, त्यामुळे शक्यतो लाल तिखट न टाकता ओवाच टाकला तर छान. यात आपण इनो, सोडा वगैरे काहीही टाकणार नाही. आपण छान हेल्दी उत्तप्पा बनवत आहोत. हा उत्तप्पा घरातील लहानापासून ते मोठ्यापर्यंत सर्वजण प्रचंड आवडीने खातील, त्यामुळे लवकरात लवकर करून बघा. छान मिक्स झालेले आहे. आता यात आपण टाकूया एक वाटी बारीक रवा, उत्तप्पा छान लुसलुशीत होण्यासाठी. एक चमचा बेसन पीठ छान बाइंडिंगसाठी आणि मस्त खमंग येण्यासाठी, आणि एक चमचा गव्हाचं पीठ उत्तप्पा मस्त मऊ नरम राहण्यासाठी. म्हणजे आपला तयार उत्तप्पा थंड जरी झाला तरी तो मऊ लुसलुशीत राहील. त्यामुळे हा उत्तप्पा तुम्ही टिफिनसाठी देखील बनवू शकता. रवा आपल्याला बारीकच घ्यायचा आहे. रवा, बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ पातेल्यात टाकल्यानंतर सर्व साहित्य पुन्हा व्यवस्थित मिक्स करूया. सर्व साहित्य छान मिक्स केल्यानंतर बॅटर बनवण्यासाठी एक ग्लास पाणी घेऊया. आता थोडं थोडं पाणी टाकत बॅटर चमच्याने मिक्स पण करूया. सर्व पाणी एकदाच न टाकता या पद्धतीने टाकावे, कारण पाणी टाकताच रवा पाणी ॲब्झॉर्ब करून घेतो, त्यामुळे त्या अंदाजाने अशा प्रकारे पाणी टाकूया. उत्तप्पाचं बॅटर तयार करण्यासाठी मी इथे एक ग्लास पाणी वापरलेले आहे. आप्पे इडली बनवण्यासाठी जितकं घट्ट बॅटर आपण बनवतो अगदी त्याचप्रमाणे बॅटरची कन्सिस्टन्सी आपण ठेवलेली आहे. गॅसवर पॅन ठेवला आहे तापण्यासाठी. तयार केलेल्या बॅटरचे आपण लगेचच उत्तप्पा बनवायला घेऊया. पॅन तापताच त्यावर चमच्याने साजूक तूप पसरूया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. आता अशा प्रकारे एक चमचा बॅटर घेऊन पॅनवर टाकून त्याला गोलाकार पसरूया.
सावकाशपणे गोलाकार आकारात बॅटर पॅनवरती पसरवलेले आहे. बॅटर छान गोलाकार पसरवल्यानंतर पॅनवर दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम मीडियम अशीच ठेवलेली आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर पॅनवरील झाकण बाजूला करूया. वरची बाजू अशी हलकीशी कोरडी होताच उलथणीने उत्तप्पा खालीवर करूया. रोजच्या चपातीच्या तव्यावर, लोखंडाच्या तव्यावर देखील हा उत्तप्पा सहजपणे बनवता येतो. फक्त बॅटर टाकण्या अगोदर पॅनला तूप तेल गोलाकार पसरावे, त्यामुळे उत्तप्पा पॅनला न चिटकता सहजपणे तो खालीवर करता येतो. वरून आवडीप्रमाणे साजूक तूप टाकूया. तेल टाकले तरी चालेल. उलथणीने तूप उत्तप्पावरती सर्व बाजूनी एकसारखे पसरवूया. या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम मोठी करावी लागेल. अशा प्रकारे उत्तप्पा खालीवर करत तो दोन्ही बाजूनी छान सोनेरी दिसेपर्यंत तो पॅनवर व्यवस्थित भाजून घेऊया. उत्तप्पा दोन्ही बाजूनी छान सोनेरी दिसायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता आपला उत्तप्पा दोन्ही बाजूनी छान सोनेरी खमंग असा भाजलेला आहे. अशा प्रकारे तयार उत्तप्पा उलथणीने पॅनवरून सावकाशपणे उचलून बाजूला प्लेटमध्ये ठेवूया. जवळून दाखवते बघा, रव्यामुळे उत्तप्पा वरून असा छान जाळीदार दिसतो आहे. खूपच सुंदर, आकर्षक, मनमोहक. किती झटपटरित्या आपण हा उत्तप्पा तयार केलेला आहे, अगदी कमी कष्टात. बेसन पिठामुळे खमंग तर येतोच, पण असा छान खरपूस भाजल्यानंतर दिसायला पण खूप सुरेख दिसतो आणि खाण्यासाठी पण जबरदस्त. आणि उत्तप्पा मऊ राहण्यासाठी आपण त्यात गव्हाचे पीठ टाकलेले आहे. दोन्ही बाजूने उत्तप्पा छान खरपूस आणि सोनेरी असा दिसत आहे. परफेक्ट. आता सेम मेथडने शिल्लक बॅटरचे उत्तप्पा बनवूया. तवा छान तापताच गॅसची फ्लेम मीडियम करून अशा प्रकारे एक चमचा बॅटर घेऊन ते पॅनवर गोलाकार पसरूया. बॅटर गोलाकार पसरवल्यानंतर दोन ते तीन मिनिटांसाठी उत्तप्पावर झाकण ठेवूया. दोन ते तीन मिनिटांनंतर पॅनवरील झाकण बाजूला करूया. वरची बाजू आपल्याला हवी तशी कोरडी झालेली आहे. आता आवडीप्रमाणे यावर आपण साजूक तूप टाकूया. तेल टाकले तरी चालेल. आणि आता उलथणीने उत्तप्पा सावकाशरित्या खालीवर करूया. गॅसची फ्लेम मोठी करूया. अशा प्रकारे उत्तप्पा सारखा खालीवर करूया. त्याच्या दोन्ही बाजू छान खमंग, खरपूस आणि सोनेरी अशा दिसत आहे. उत्तप्पा तयार झालेला आहे. तयार उत्तप्पा थंड होण्यासाठी उलथणीने बाजूला प्लेटमध्ये काढूया. परफेक्ट आणि जबरदस्त हा उत्तप्पा बघा कसा दिसतो आहे. असं वाटत आहे हा उत्तप्पा चीजने लोड केलेला आहे, पण असं काहीही नाही. दही, सोडा, इनो, चीज असे एक्स्ट्राचे कोणतेही साहित्य न घेता खूपच मस्त, जबरदस्त, प्रचंड भारी उत्तप्पा आपण बनवलेला आहे, तोही खूपच कमी कालावधीत. घरातील उपलब्ध साहित्य साहित्य कमी जास्त असेल तरी हा उत्तप्पा आपण सहजपणे घरच्या घरी इझिली बनवू शकतो. नक्की ट्राय करा.
तुम्हाला देखील आजची ही रेसिपी आवडली असेल, एकदा करून पहा, बघा आठवड्यातून तीन ते चार वेळा नक्की कराल, कारण बनवायला तर सोपा आणि खाणारे पण खुश. मग कशी वाटली आजची रेसिपी, आवडली ना? आजची ही झटपट उत्तप्पा रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर Cook With Deepali YouTube चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असलेली घंटी दाबून सिलेक्ट ऑल करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन रेसिपीसोबत.